नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आम्ही वीरचे सगळे कार्यकर्ते, आमचे मित्र परिवार, आम्ही चाललोय आता नदीत. तुम्हाला थोड्या वेळातच आम्ही नदीतला सीन दाखवतो आता.
चलो.
चला पुढे आता नदीत.
चलो चलो.
चलो, भूसा निकल गई, जबान फिसल गई मेरी.
ए, ओरडू नका.
वीर धरणातले मोठे मोठे खेकडे खायचे असतील तर तुम्हाला या धरणामध्ये आम्ही रिटू नको.
डॉल्फिन खायचा का डॉल्फिन?
आताच आम्ही
डॉल्फिन खायचं.
महत्वाचे महत्वाचे तुम्हाला मुद्दे सांगणार आहे मी. तर काय काय कशा कशा बसणं बनवतो. पिक्चरचे किती किती सीन इथं शूट झालेले आहेत मित्रांनो, मैत्रिणींनो. अजून काय काय तरी तुम्हाला आता बघायला भेटणार आहे पुढं गेल्या.
तुझे विटॅमिन सांग ना त्यांना.
आताच आम्ही एक बिबट्या पाहिला होता, भला मोठा बिबट्या होता आता.
हो.
आणि त्या बिबट्याला आमचा धनंजय, धनंजयने हात लावला. कुठे गेला बघा कॅमेरामॅन. असा हात लावला होता आता धनंजयने आणि त्याला काहीच केलं नाही बिबट्यांनी मित्रांनो.
त्याला वाटलं कुत्र्याची.
कुत्रच आहे, त्याने बिबट्याला काहीच नाही केलं.
बिबट्या, बिबट्याला काहीच नाही केलं.
बिबट्याने त्याला काहीच नाही केलं. वाघ दिसतोय का? वाघ दिसतोय का तुम्हाला मित्रांनो? बघा, इकडे गेलाय वाघ आता.
एका बापाचा त्याला दिसतो.
ए, अजगर बघ ए.
नदी नदी आली.
नदी नदी मछली.
हेच ते हेच ते ते मछलीचं झाड आहे.
मछली मिल गई अभी.
ते आम्ही आता तुम्हाला दाखवू शकतो की हे मछली झाड कशा पद्धतीचं आहे. बघा, हे तुम्ही बघू शकता ही जाळं कसं आहे. तर हे जाळं आम्ही इथं पाणी आल्यानंतर ना आम्ही ह्यात सोडतो ते जाळं मित्रांनो.
चला.
आता पुढे.
चलो.
या पद्धतीने आम्ही जाळं सोडतो ते बघा तुम्ही.
मछली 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 मछली.
अत्यंत मोठं हा तळ आहे माशाचं आहे बरं का, तुम्हाला सांगतो मित्रांनो, मैत्रिणींनो. हे खळ तळ, हे तळ मॅक्सिमम मॅक्सिमम हे तळ 1000 फुटाचं तळ आहे मित्रांनो, मैत्रिणींनो. अरे काय मासा तुम्ही आताच पाहू शकता. मासा आत्ताच इथं आला, आता पण तुझ्या आतमध्ये गेला मासा मित्रांनो, मैत्रिणींनो. आता आतमध्ये गेला. मी कितीपर्यंत गेलो असतो, मी गेलो असतो. मी माझ्या डोळ्यांनी मासा बघितलाय. तुम्हाला दिसत नाही मित्रांनो, मैत्रिणींनो. दिसला का मासा तुम्हाला आता इथं? आत्ताच मासा गेलाय. तुम्ही आता तुम्हाला पुढचे मासे दाखवतो अजून काय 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 काय.
चलो.
हेच ते ते वीरचं धरण आहे मित्रांनो. हे मित्रांनो, वरचं वीरचं धरण.
वीरचं महासागर होती.
अरे बघ.
4 ते 5 हजार वर्षांपूर्वी, 4 ते 5 हजार वर्षांपूर्वी राक्षस जेव्हा मुतला होता तेव्हा ही नदी बनली होती.
चलो.
चला, आता तुम्हाला आता जवळजवळ आम्ही पास होऊन आलेलो आहे.
तिकडे कोणतरी दिसते.
आम्हाला थोडी आदिवासींची पण भटकी संख्या इथे दिसू शकते तुम्हाला. बघा, तुम्ही लांब कॅमेरा झूम करून बघितला तर बघा, हे इथं समोर समोर तुम्हाला भटकी समाज, आम्ही तुम्हाला आदिवासी समाज जास्त बाहेर पाहायला मिळेल.
कुठं आलोय आपण?
आता आम्हाला इथनं रोड नाहीये, आम्हाला तर इथनं रोड काढायचा आहे मित्रांनो, मैत्रिणींनो. तर आम्ही कुठनं रोड काढू? आम्हाला त्या साईडनं एक रोड दिसतोय, ह्या साईडनं एक रोड दिसतोय.
चलो.
पण इथं मोठमोठे वाघ आणि मोठमोठे जनावर, डायनासॉर, डायनासॉरची आई, पिल्लू हे पाहायला मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला. आमच्या असेच मजेदार ब्लॉग बनवायचे असतील तर तुम्ही आम्हाला ही करा, सपोर्ट करा, फॉलो करा, लाईक करा, कॉमेंट करा.
शेअर करा. कॉमेंट. चलो.
म्हणा, हे बघा, नारळाचं कौच गावले.